नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवा. ब्लॉग सुरू करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आज होता दसरा, तर मी छान मस्तपैकी साडी घालून रेडी झाले होते. कुठलाही सण असला की मी नेहमी साडीच घालते. ही होती माझ्या आईची साडी. मला जर आईची साडी आवडली तर मी घेऊन येते ती घालायला. तुम्ही पण असं करता का? करत असाल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी रेडी झाल्यानंतर बाहेर गेली, झाडांना पाणी घाला तर मला वेल थोडा तुटलेला दिसला, तर मी याला छान व्यवस्थित करून घेतलं. त्यानंतर मला करायची होती देवाची पूजा, तर मी गेली किचनमध्ये. त्यानंतर देवाची पूजा करून घेतली, आरतीसुद्धा करून घेतली. नैवेद्य दाखवायचा होता म्हणून स्वयंपाकाला सुरुवात केली. आज काही फारसा मेनू करायचाच नव्हता, कारण की मला आज सकाळपासून बरंच नव्हतं वाटत, त्यामुळे मला शॉर्टकटच करायचं होतं. तर मला आई बोलल्या की तू शॉर्टकट केलं तरी चालेल, त्यामुळे मी भाजी आणि पुरी घरी केली आणि श्रीखंड जे आहे ते मी बाहेरून बोलवलं. देवाला नैवेद्य दाखवला, नंतर झाडू मारून घेतला, भांडी घासून घेतली आणि किचन पण आवरून घेतलं. त्यानंतर मला बदलायची होती सोफ्याची कवर, तर सोफ्याची कवर बदलून घेतली आणि दाराला तोरण करायचे होते, फुलांच्या माळासुद्धा करायच्या होत्या गाईला लावायसाठी. तर मी सर्वात आधी तर तोरण करून घेतलं आणि ते छान मस्तपैकी दाराला लावून घेतलं. त्यानंतर मी हॉलसुद्धा आवरून घेतला. बघा हॉल किती छान दिसत आहे ना. त्यानंतर मला करायची होती गाडीची पूजा, तर मी छान पूजेसाठी ताट तयार केलं. त्यानंतर मी गाडीची पूजा केली. दसऱ्याला आपण गाडीची पूजा का करतो तुम्हाला माहीत आहे का? कारण गाडी आपल्याला रोज ने आण करते, सुरक्षित ठेवते, म्हणून तिचं पूजन करून देवाचे आभार मानले जातात. त्यानंतर आईने रांगोळी काढली. मला एवढी की रांगोळी येत नाही म्हणून आईच नेहमी रांगोळी काढत असतात आणि आमची कार्तिकी तिला तर नेहमी रांगोळी काढायचीच असते आणि रांगोळी सांडून पण ठेवते. मग मी आतमध्ये गेली आणि सोनं एका भांड्यात काढून घेतलं. त्यानंतर पानपुडा काढून घेतला, त्यामध्ये सोप, सुपारी, लवंग, इलायची सगळं काढून ठेवलं. त्यानंतर मला व्हायचं होतं रेडी, त्यामुळे मी गेली आतमध्ये रेडी व्हायला आणि हे सुद्धा रेडी झाले, मी पण छान रेडी झाले. त्यानंतर संध्याकाळी आले होते दादा वहिनी, तर त्यांना मी सोनं दिलं, नमस्कार केला आणि आईलाही नमस्कार केला. मग आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी छान फोटो सेशन केलं. असा होता आमचा आजचा दसरा. तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.